नमस्कार, आपल्या Swad Ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्या किचनमध्ये बनवणार आहे सगळ्यांची फेवरेट अशी palak paneer. ही रेसिपी बनवताना कोणती काळजी घ्यावी, भाजीचा कलर कसा हिरवागार राहील आणि एकदम ती हॉटेलसारखी क्रीमी कशी दिसेल, हे सगळं मी व्हिडिओच्या शेवटपर्यंत सांगितलेलं आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजची रेसिपी सुरू करण्या अगोदर मी माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सला thank you बोलणार आहे. माझी एक रिक्वेस्ट आहे, ज्यांना माझी रेसिपी आवडते त्यांनी लाईक करा आणि ज्यांना नाही आवडत त्यांनी मला माझं काय चुकलं आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला माझी चुकी सुधारण्याची संधी मिळेल. चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. palak paneer बनवण्यासाठी इथे मी मोठी पालकची जुडी घेऊन साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे बघा, आणि अशी चाळणीमध्ये ठेवून मी निथळायला ठेवलेली आहे, म्हणजे जो एक्स्ट्रा पाणी असेल तो निथळून जाईल. त्यानंतर इथे 200 ग्राम मी पनीर घेतले आहे आणि मोठ्या क्यूबमध्ये कापून घेतलं होतं. मी इथे मुठभर कोथिंबीर, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे ज्याची साल काढून घेतली होती आपण. त्यानंतर एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, एक मोठा लाल टोमॅटो ज्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आपण, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत बघा इथे. त्यानंतर अर्धी वाटी मी फ्रेश क्रीम घेतली आहे. जर फ्रेश क्रीम तुमच्याकडे नसेल तर आपण जे दूध गरम करतो त्याची वरची मलाई येते ती फेटून घेतली तरी देखील ही रेसिपी खूप छान होते. त्यानंतर इथे मी जिरे घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी भाजलेली जिरेपूड देखील घेतलेली आहे. चवीनुसार मीठ आहे, थोडंसं काश्मीरी लाल मिरची आहे कलर येण्यासाठी, आणि इथे धणेपूड देखील घेतलेली आहे. आणि ह्याचबरोबर मी इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या देखील घेणार आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे गॅसवर मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं बघा. आता ह्यामध्ये आपल्याला जे मगाशी आपण पालक स्वच्छ धुवून ठेवली होती ती घालून घ्यायची आहे आणि ही पालक अगदी 2 ते 3 मिनिटं फक्त वाफवून घ्यायची आहे, जास्त वाफवायची नाही, थोडीशी तिला वाफ येऊन द्यायची आहे. आता ह्यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि अगदी 2 मिनिटं वाफवायची आहे आपल्याला. बघा इथे मी झाकण काढून दाखवते तुम्हाला. आपली पालक थोडीशी मऊ झालेली आहे बघा, एक 2-3 मिनिटांमध्ये लगेच पालक मऊसूत होते. एवढंच आपल्याला पालक गरम पाण्यामध्ये ठेवायचं आहे. आता याचं पुढचं सिक्रेट मी तुम्हाला सांगते. आता इथे काय करायचं, जी आपण गरम पाण्यामध्ये वाफवून घेतलेली पालक होती ना ती आपल्याला निथळून एका थंड पाण्यामध्ये घालायची आहे. इथे मी बघा एकदम थंड पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये काही बर्फाचे तुकडे देखील टाकले आहेत. त्यामध्ये आपल्याला ही पालक घालून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, आपल्या पालकचा हिरवेगारपणा आहे तो टिकून राहतो आणि खायलाही खूप टेस्टी लागते ही रेसिपी. छान अशी चमच्याने आपण व्यवस्थित अशी बुडून घ्यायची. उरलेली जी पालक आहे ती देखील मी यामध्ये घालून घेते आहे बघा. खूप छान रेसिपी होते, एकदम टेस्टी होते. कोणाकोणाला पालक पनीरची रेसिपी आवडते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघा अशा प्रकारे आपण भिजवून घ्यायची आहे.
पालक छान थंड पाण्यामध्ये भिजवून आणि व्यवस्थित निथळून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. सगळी पालक व्यवस्थित निथळायची, पाणी ठेवायचं नाही, नाहीतर पालक पनीरची डिश आहे ती एकदम पातळ होते, थिकनेस राहत नाही. आणि आता ही आपण एका मिक्सरच्या जारमध्ये काढून बाजूला ठेवायची आहे. ह्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो पहिला आपण बनवून घेणार आहोत आणि तो बनवलेला मसाला आपण ह्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून वाटण करणार आहोत. मसाला बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं बघा. तेल चांगलं गरम झालं आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा जिरं टाकून घेणार आहोत. जिरं छान तडतडलं की ह्यामध्ये लगेचच ज्या आपण लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या त्या घालून घेणार आहोत. अख्ख्या लसणाच्या पाकळ्या आहेत ह्या. छान लसूण देखील तेलामध्ये परतलं की लगेच ह्यामध्ये आपण एक मोठा कांदा जो उभा चिरून घेतला होता तो घालून घेणार आहोत आणि कांदा छान तांबूस रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे बघा. कांदा छान तेलामध्ये मिक्स करून घेतलं की ह्यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत. मिरच्यांचं प्रमाण किंवा तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर या मिरच्या देखील छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे, याचा कच्चेपणा दूर करायचा आहे. मिरच्या टाकल्यानंतर ह्यामध्ये लगेचच आपण जो आलं कापून ठेवला होता, त्याची साल काढून ठेवली होती, ते टाकून घेणार आहोत बघा. आलं देखील तेलामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि कांदा तांबूस रंगाचा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हा सिक्रेट मसाला आहे आपल्या पालक पनीरचा. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज पालक पनीर कसं बनवायचं ते दाखवते आहे. हे बघा, आपलं कांदा देखील आता छान असा ब्राऊन रंगाचा होत आलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये जो आपण मोठा टोमॅटो कापून ठेवला होता, ज्याच्या बिया काढल्या होत्या, तो टोमॅटो देखील आपण घालून घेणार आहोत आणि टोमॅटो देखील छान तेलामध्ये परतवून घ्यायचा. मऊसूत होईपर्यंत आपल्याला टोमॅटो हा परतवून घ्यायचा आहे आणि कांद्याचा कलर देखील तांबूस करायचा आहे, आपल्याला कच्चा कांदा ठेवायचा नाही. आता 2 मिनिटं झाकण ठेवूया. आपण झाकण काढून बघूया. इथे बघू शकता तुम्ही कांद्याचा कलर देखील चेंज झालेला आहे आणि आपला टोमॅटो देखील मऊसूत झालेला आहे बघा. आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करायचे आहे. आता मगाशी जो आपण पालक मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला होता ना, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो हा सिक्रेट मसाला केला आहे पालक पनीरचा तो घालून घेणार आहोत आणि छानपैकी याची पेस्ट आपल्याला एकत्र करून घ्यायची आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, काही जास्त भांडीही निघत नाहीत आणि खायला देखील तितकीच टेस्टी लागते. माझ्या घरच्यांना तर ही पालक पनीरची डिश खूप आवडते. आता ह्याच मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला मूठभर कोथिंबीर देखील टाकून घ्यायची आहे. ही जी हिरवीगार मूठभर कोथिंबीर आहे ती मी ह्यामध्ये घालून घेते आणि छानपैकी मऊसूत अशी पेस्ट तयार करायची आहे. खूप छान लागते, नक्की ट्राय करा ही रेसिपी. जो पालक आहे तो मिक्सरमध्ये मी छान असा फिरून आणलेला आहे, तुम्हाला झाकण काढून देखील दाखवते. बघा किती छान हिरवागार पालक आपला आपण मिक्सरमधून फिरून आणलेला आहे. त्याचा कलर देखील जसाच्या तसा आहे बघा, जरासुद्धा हा पालक काळा पडलेला नाही, त्याचा कलर चेंज झालेला नाही आहे बघा आणि थिकनेस देखील खूप छान आहे. तुम्ही ते बघू शकता, मी चमच्याने तुम्हाला उचलून देखील दाखवते बघा.
आता इथे मी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे आणि ह्या कढईमध्ये मी बटर टाकून घेणार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी तेलात बनवायची असेल तर इथे 2 चमचे तेल तुम्ही घालू शकता, पण एकदम हॉटेलसारखी जर तुम्हाला बनवायची असेल तर मी सांगेल तुम्हाला की ह्यामध्ये बटरच वापरा, त्यामुळे पालक पनीरची टेस्ट देखील खूप छान होते. आता हा बटर आहे तो व्यवस्थित असा वितळून घ्यायचा आहे. बटर वितळलं की ह्यामध्ये आपण जी प्युरी करून आणलेली होती पालकची आणि त्यामध्ये मसाला देखील आपण मिक्सरमध्येच एकत्र काढून आणला होता, ती प्युरी आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि छानपैकी बटरमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बघा एकदम छान टेस्ट होते, खायला खूप सुंदर आणि टेस्टी लागते ही डिश, तुम्ही नक्की करून बघा. अशी व्यवस्थित अशी आपल्याला बटरमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही छान असं आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यावर आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. आपल्याला मसाले प्युरीवरच टाकून घ्यायचे आहेत, तेलात नाही टाकायचे. तेलात टाकले तर मसाले करपतील आणि आपल्या डिशची चव बदलेल. सगळ्यात पहिल्यांदा आपण अर्धा चमचा धणेपूड टाकून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा भाजलेली जिरेपूड टाकलेली आहे. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे. ही काश्मीरी लाल मिरची फक्त कलर देते, तिखट नसते. त्यानंतर चवीनुसार ह्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला ह्या प्युरीमध्ये. खूप छान डिश होते, नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझी मेहनत आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या फॅमिली ग्रुपवर देखील शेअर करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. हे बघा व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. आता ह्यावर आपण थोडं झाकण ठेवून देऊया. 1-2 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या पालकला छान अशी उकळी फुटलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. या स्टेजला मी गॅस बारीक करून घेतली आहे आणि पुन्हा आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. बघा इथे गॅस बारीक करायची म्हणजे जे बुडबुडे उठतात ते आपल्या हातावर उडणार नाहीत आणि चटके लागणार नाहीत. आता ह्यानंतर ह्यामध्ये आपण फ्रेश क्रीम टाकून घेणार आहोत. जी अर्धी वाटी आपण फ्रेश क्रीम ढवळून घेतली होती, मिक्स करून घेतली होती, ती फ्रेश क्रीम आपण ह्यावर टाकून घेणार आहोत. या फ्रेश क्रीममुळे आपल्या पालक पनीरचा स्ट्रक्चर एकदम क्रीमी होतो आणि खायला देखील खूप टेस्टी लागते. एकदम हॉटेलमध्ये मिळते तशी डिश रेडी होते ही, खूप सुंदर लागते, नक्की ट्राय करा तुम्ही. आता ही क्रीम देखील व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे बघा मी पालकमध्ये. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे यामध्ये आपण जे पनीरचे क्यूब कापून घेतले होते ते टाकून घेणार आहोत. बघा तुम्ही हे पनीर थोडेसे बटरमध्ये फ्राय करून घेतले तरी देखील चालू शकतं, पण जर तुम्ही फ्राय केले तर लगेचच कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवा, म्हणजे ते मऊसूत राहतील. असेच टाकले तरी देखील खूप छान लागतात हे पनीर. ह्यामध्ये व्यवस्थित पनीर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि 1-2 मिनटं पुन्हा झाकण ठेवून देणार आहोत आपण.
इथे मी झाकण काढून बघते बघा. तुम्ही इथे बघू शकता छान अशी आपली पालक पनीरची रेसिपी रेडी आहे. तुम्हाला इथे उचलून देखील दाखवते. परफेक्ट थिकनेसपणा, मलाई स्ट्रक्चर आणि एकदम हिरवेगारपणा जसाच्या तसा टिकून आहे बघा. जरासुद्धा ही भाजी काळी पडलेली नाही. तुम्ही ह्या ट्रिक्स अँड टिप्स वापरून जर बनवली तर अर्थातच पहिल्या वेळेतच तुमची पालक पनीरची रेसिपी एकदम भन्नाट बनेल. आता थोडंसं यावर आपण पुन्हा फ्रेश क्रीम घालून घेणार आहोत बघा. आपली पालक पनीरची रेसिपी रेडी आहे. ह्यावर थोडंसं मी पनीर देखील किसून टाकलेलं आहे. अतिशय अप्रतिम आणि भन्नाट रेसिपी होते, नक्की ट्राय करा. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.